हाय मैत्रिणींनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. करणाऱ्या पावट्याची भाजी, ही पावट्याची भाजी एकदम टेस्टी आणि चविष्ट आहे आणि त्याच्यासाठी लागणारे साहित्य बघूया. हे कांदा घेतले, एकदम कमी साहित्यात होती ही भाजी. टोमॅटो आहे, मोहरी आहे आणि कांदा लसूण मसाला आहे आणि मिरची पावडर, हळद आहे. आपण आता मोहरी टाकूया. सगळे लाल मिरची पावडर, हळद आणि कांदा लसूण मसाला हे आपण याच्यात टाकू. हे असं केल्याने आपला मसाला जळत नाही. आपण याच्यात पाणी टाकून कांदा टाकूया. कांदा चांगला परतून घेऊया. आता आपण टोमॅटो टाकूया. आपण झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढूया. चवीनुसार आपण मीठ टाकूया. पावटा तुमचा जेवढा आहे त्याच्यानुसार आपण रस आणि आपण हे मसाला पाण्यात भिजून ठेवला होता तो टाकूया. असं केल्यामुळे मसाला आपला जळत नाही. छान परतून घेऊया. आता आपण तेल सुटेस्तोपर्यंत परतून घेऊया त्याला. ते पावटा टाकू. हे पावटा पाण्यात भिजून ठेवले, धुवून घेतले, आपण हे टाकूया. आपण सगळं आता आपण पाणी टाकूया. पाणी टाकलं बघा, एकदम बघताक्षणी खायची असेल अशी भाजी होते. आपण शिजल्यावर प्लेटमध्ये सर्व करूया. आपण मीठ टाकूया. आपली पावट्याची भाजी रेडी आहे. एकदम टेस्टी, चविष्ट अशी खमंग रुचकर चपातीसोबत, भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. आपण याच्यासाठी काही शेंगदाण्याचं कूट आणि खोबरं वाटण न टाकता एकदम चविष्ट अशी भाजी होते. फक्त याच्यात आपण कांदा लसूण मसाला टाकला आहे. बघताच क्षणी खायची इच्छा होईल अशी भाजी करते. सोप्या पद्धतीने तुम्ही तुमच्या घरच्यांना लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी ही भाजी अशा पद्धतीने करून बघा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. लवकरच भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, आनंदित राहा. मला असाच सपोर्ट आणि प्रोत्साहन देत राहा. Thank you, धन्यवाद.